सो हे गाईस, तर Mala Mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज जानेवारी लास्ट महिना म्हणजे शेवटचा दिवस महिन्याचा. आजपासून दोन हजार स पंचवीसला सुरुवात गेल्या महिन्यामध्ये म्हणजे झाली होती एक तारखेला. तर आपला आजचा लास्ट दिवस एक महिना होईल पूर्ण जानेवारीला. जानेवारीमध्ये सर्व म्हणजे जे काही तुम्ही आता इथून पुढे जे काय जेव जेवण करता काही बी खा, म्हणजे आरोग्य तुमचं चांगलं राहतं. कारण याला हिवाळा म्हणतात, काही खाल्लं तरी आपल्याला पचन होतं. फक्त उन्हाळ्याचे दिवस आता आले की आपली तब्येत बिघडती, पण आपली हिवाळ्यामध्ये एकदम सगळे एकदम निरोगी आणि आनंदी असतात. तर त्याचप्रमाणे मित्रांनो, सर्व आम्ही आनंदी आहेत आणि आनंद घेण्यासाठी आजचा दिवस आमची सोसायटी म्हणजे बरेच जोशी मॅडम आहेत, सिंग मॅडम आहेत, इथे मिश्रा मॅडम आहेत. तर अशा सर्वच आम्ही सोसायटीमधल्या नव्वद एकशे नव्वद फ्लॅट आमच्या सोसायटीमध्ये, आमच्या किंजल बिल्डिंगमध्ये आहेत. तर सर्व आज आम्ही एकत्र होऊन आज हळदी कुंकाचा कार्यक्रम सार्वजनिक म्हणजे सगळ्या महिला मिळून ठेवलेला आहे. मित्रांनो, खरंच तुम्ही आनंद घेऊ शकता आम्हाला बघून. आणि आज आम्ही हळदी कुंकू करणार आहेत. तर माझी श्रद्धा आलेली आहे. श्रद्धा सांगते का मम्मी मी आणि सुष्मिता येत आहे, तर म्हणलं ठीक आहे. आणि मित्रांनो, अक्का पण आहे, कारण सोसायटीमध्ये सर्वांनाच माहिती झाले की मॅडमच्या चार मुली आहेत आणि सगळ्या येत जात असतात, म्हणून सगळेजण त्यांना आवर्जून सांगतात की श्रद्धा तू पण ये, सुष्मिता तू पण ये.
तर गाईज, Mala Mummy YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आता आम्ही थोड्याच वेळामध्ये तयारी करणार आहोत, तर बघूया. आणि खालती पण अजून तयारी चालू आहे सोसायटीमध्ये, कोणी रांगोळी काढतंय, कोणी काय करतंय, तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. अजून अक्का काय आलेली नाही, बबली पण नाही आलेली आहे. तर मग आता त्यांना आम्ही फोन करू, ते कुठपर्यंत आले ते मी तुम्हाला न- नक्कीच सांगणार आहे. तर भेटूया पाच मिनिटामध्ये.
तर गाईस, आता थोड्याच वेळात मला पण आता शिल्पा बरोबर आणि त्यांच्याबरोबर मी पण खाली जाणार आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला. मी सांगितलं तिला की मी जव्हारला जाणार होती आज, पण मी गेली नाही आणि मी पालघरहून वापस आली. तर बरं झालं शिल्पा बोलली मम्मी आली, कारण सगळ्या सोसायटीमध्ये सांगतात का मम्मी नाही मम्मी नाही. त्या दिवशी मी नाही गेले एकाच्या घरी, आपल्या परदेशी ताईच्या घरी नाही गेले, तर सगळ्यांनी मला रात्री पण फोन केला की तुम्ही एकदा येऊन जावा. तर मित्रांनो, खरंच कामाच्या निमित्तानं मला बाहेर पडावं लागतं आणि कामाला तर जावं लागतं, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. पण शिल्पाचं असं झालंय की शिल्पा चोवीस तास घरी आहे, फक्त तिच्या मागे दोन वेळाचा ते शाळेत जाणे आणि पोरांना आणणे, सकाळचा डब्बा, जेवण आणि आमची जेवणाची. पण ती सांगते का तू बाहेर घेत जाते ना, उलट बरं आहे मम्मी, घरामध्ये लय काम आहे. तर गाईस खरंच घरामध्ये कामच असतं, पण घरच्या लोकांचं कोणाला दिसत नाही आणि बाहेरच्या लोकांचं लगेच कळतं का थकून आल्यासारखं आपण बसलो की त्यांना लगेच शिल्पाला वाटतं की मम्मी काय देऊ, चहा देऊ का पाय देऊ. तर गाईस आता आम्ही मी मी पहिल्यांदा साडी घातली होती तर एकदम छान होती आणि मला सिल्की साडी आवडतात तुम्हाला माहिती आहे. पण शिल्पाने सांगितलं मम्मी काढ, कारण त्याचा ब्लाऊज गेलेला आहे प्रेससाठी, म्हणून मला ही घातली.
पण जेव्हा तू सेटवाली साडी घालते, ब्लाऊज आणि साडी मॅचिंग, तेव्हाच मम्मी छान वाटतं ग. तुला मी नेहमी सांगते सेम घाल, तू घालते कॉन्ट्रास्ट मध्ये, किती छान वाटतं बघ, लुक छान येतो.
त्या कॉन्ट्रास्टमध्ये मला ते पण छान वाटतं मला. पण यांचं काय म्हणणं आहे, मग ब्लाऊज घेतले, ब्लाऊज जेवढे तुझे मॅचिंग आहेत तेवढे तसेच घालत जा. मला कधी कधी एखाद्या वेळेस ढिलं होतं, एखाद्या वेळेस गच होतं, मी लगेच दुसऱ्या ब्लाऊज घालते. तर मित्रांनो आम्ही आता लगेचच तुम्हाला आमचा सोसायटीमधला आज कार्यक्रम पहिल्यांदाच आम्ही करीत आहेत, कारण आम्ही दोन हजार सोळाला इथे राहायला आलो, परंतु आतापर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रमाला काही आम्ही वेळ काढला नव्हता, गेलो नव्हतो. पण आता सगळ्या सोसायटीने ठरवलं, ज्या दिवशी शिल्पाने इथे आपल्या घरामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम केला त्या दिवसापासून सगळ्यांच्याच डोक्यामध्ये आलं की आपण आता सगळ्याजणी एकत्र करू. तर तुम्ही नक्कीच बघा आणि आनंद घ्या. चला लगेच भेटूया.
तर गाईज मी आणि मम्मी कशी दिसते तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही थोड्याच वेळात चाललेलो आहे खाली ग्राउंडवरती आणि ताई पण आहे सोबतच.
मी पण आहे इथे बसलेली.
तर गाईस सगळ्याजणी खाली आलेल्या आहेत, बघूया आपण त्यांच्याकडे जाऊया आणि काय करतात ते बघूया. चला तुम्हाला घेऊन जात आहे.
आनंद से भर लीजिए, आनंद से भर लीजिए, प्रेम से बस दो घड़ी. वैसे ही कई लोग कहते हैं अछुआ कछुआ होता है ना, कछुए को रखने का वो क्या होता है, गुड लक होता है. कछुए को रखने से गुड आ जाएगा, हाँ, लेकिन कछुए जैसी गुण अपने जीवन में धारण करनी पड़ेगी. तो इसीलिए आज हल्दी कुमकुम का भी क्या महत्व है, क्यों हम मना रहे हैं, इसके पीछे क्या प्राप्ति है और कैसे हमें इसको अपने जीवन में अपनाना है, उसके बारे में हमको थोड़ा सा प्रकाश डालेंगे प्रतिभा बहन.
घर से भी पास हो रहे हैं, कुछ मैसेज देने के लिए गए हैं, कहते एक मिनट के लिए अंदर आ जाइए, हल्दी कुमकुम लगा कर जाइए. और हम कितने भी व्यस्त क्यों ना हो, हम हल्दी कुमकुम के लिए जरूर अंदर दरवाजे के अंदर एंटर करते हैं, राइट? कितने भी बिजी क्यों हो.
तो ऐसे जो हल्दी कुमकुम है, इसका हम थोड़ा सा आध्यात्मिक रहस्य जानेंगे कि इस हल्दी कुमकुम का क्यों इतना महत्व है। तो पहली बात तो आपको बताई कि ये सौभाग्य की निशानी है। जब एक दूसरे को ये लगाया जाता है तो कहीं ना कहीं एक दूसरे को दुआएं दी जाती है, गुड विशेष दी जाती है कि आपकी ये सौभाग्य की निशानी सदा अमर रहे, सदैव बनी रहे, है ना। आप सदैव जो भी आपके साथी है, पति है, वह स्वस्थ रहे, अच्छे रहे। इस प्रकार से जब हल्दी कुमकुम लगाते हैं एक दूसरे के साथ, स्त्री क्या करती है, सुंदर विचारों का, गुड विशेष का, शुभ भावनाओं का आदान प्रदान करती है। वास्तव में यह हल्दी कुमकुम की कहाँ से प्रथा चली आई?
सर्वांना माझा नमस्कार. तर आज आपण सर्व इथं जमल्याचं कारण सर्वांना माहीत आहे. आपण त्यांचं प्रवचन ऐकलं, चांगलं समाधान वाटलं सगळ्यांना. तर आज मैत्रिणी एकामध्ये सर्व जमा झाल्यात आणि मोठी सौभाग्याची गोष्ट आहे. तर हा सौभाग्य सौभाग्याचा कार्यक्रम आहे की ज्या कुंकू लावतात बघा, त्याला हे सौभाग्य मानलं गेलेलं आहे. आणि प्रत्येक गोष्टीसाठी आपण जेव्हा तिलक करतो, आपली पूजा असो या घरामध्ये आपली गाडी हो या मोठं घर जरी घेतलं तरी हळदी आणि कुंकाचा आपल्याला मान आहे. त्याचप्रमाणे आज आपण आज शेवटचा दिवस आपला जानेवारी आणि आपल्यामध्ये मराठीमध्ये हा पुसाचा महिना बोलतो आपण. आणि ह्या पुसाच्या महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये हळदी कुंकू होत असतं. त्याचप्रमाणे आज आपण मोनिकाने याचा हे घेतला, पुढाकार घेऊन मोनिकाने मेहनत घेतली आणि तिने सगळ्यांच्या घरोघरी जाऊन थोडे थोडे पैसे जमा केले आणि आज आपण सर्व एकत्र दिसत आहे. तर खरंच तिला हे श्रेय जात आहे. आणि तुम्ही सगळ्याजणी आलात तर सगळ्यांचं आज हळदी कुंकाने सगळ्यांना इथे सर्वांनी यायचं, हळदी कुंकू एकमेकीला लावायचं आणि आपण हा संभ्रम सोहळा पार पाडू आणि सगळ्यांनी शांतताने हा कार्यक्रमाला उपस्थित राहिला तर खरंच आपण पुढच्या वर्षी येत्या दोन हजार सव्वीसला पण ह्या दिवशी आजचा आपण कार्यक्रम प्रत्येक साली जोपर्यंत आपण सोसायटीमध्ये राहत आहेत तोपर्यंत हा मेळावा आपण सतत घ्या जाऊ, याचा सगळ्यांनी दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, सर्वांना हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वांनी पार पाडलेला आहे.
अजून कोणाला मदत करायची आहे? त्यांना इच्छा.
तर आज आम्ही संगीताताई आणि आम्ही आज पहिल्यांदाच एकत्र आलेलो आहे सर्वजणी हळदी कुंक कुंकाच्या निमित्तानं. तर खरंच सगळ्यांना हा आनंद झालेला आहे आणि प्रत्येक साली आपण असंच कार्यक्रम करू.
फर्स्ट वर्ष.
हां, फर्स्ट वर्ष आहे आमचं सोसायटीमध्ये. तर सगळ्यांनी आम्ही दक्षता घेतलेली आहे की खरंच आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी पार पाड जाऊ. धन्यवाद.
Mala Mummy इकडे आतमध्ये
तर आता श्रद्धा जात आहे आतमध्ये, बघूया काय करते काय नाही काय काय.
दाखव ना ते याच्यामध्ये वाटताना वगैरे सगळं.
हम्म, चल. तर गाईस पूर्ण बायका घेऊन येत आहेत बाहेर आणि सर्वच. मराठी समजते बहिणीची मम्मी आणि आम्ही एकच विंग मध्ये राहत आहे. पण मला असं वाटलं की मराठी येते की नाही, पण मराठी समजते, बोलता येत नाही पण समजते. तर बोलो कुछ बोलने का.
आती है मराठी मुझे, लेकिन बोलनी नहीं आती, समझ जाती हूँ. सही है, सही है. हे बघ, हे प्लेटी न्या. हे न्या, हे हे द्या.
झालं.
जिलेबी. हे लाडू किती टाकायला लावलेत? एक नाही, दोन द्यायचे लाडू.
देत आहेत ते लोक, थांब ना.
मी दोन टाकते.
नाही नाही, इसमें है ना. हा.
तर गाईज मम्मी करिश्मा पण आ- मावशी आणि करिश्मा पण आलेले आहेत, ताई पण आलेले आहेत.
आणि मी पण आले आहे.
हा.
माझं नाव वनिता आहे.
वनिता.
ए ए इकडे बघ ना आम्हाला.
हा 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 तुम्हाला बघते मी.
इकडे काय? हा,
अक्का पूर्ण करली केस नाही का सगळे? साईडला हो जरा.
पाठीमागे
बाकीच्यांचं झालं का? काय
लगाव मॅडम के पास. इकडे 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 मॅडम.
कोणतं कार्ड त्याच्यातून घ्यायचं?
ए आमच्याकडे बी ना, घ्या का कॅमेरा.
बरं झालं मावशी सुद्धा आली, संध्याकाळी सुद्धा आली.
नाही आणलं.
एकटी आलीस मम्मीला घेऊन?
हो, खेळत होती ना त्याच्यामुळे. तर गाईस आता आम्ही आलोय खालून, म्हणजे घरी आलोय तर आम्ही आमच्या फ्लॅटमध्ये. आणि सिमरन आलेली, शिवानी शिवानी सॉरी करिश्मा आली, सिमरन आली.
सिमरन.
आणि सिमरनचा साखरपुडा झालेला आहे, तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे. तर तिला मी बोलवलं आणि परत आज आम्ही ह हळदी कुंकू तिला पाच जणी सवासणीनं लावलेला आहे.
आणि तिला साडी पण दिली.
तर मी तिला साडी घेतलेली आहे सिमरनला.
दाखव ना मावशी, दाखव.
सिमरनला साडी घेतली का आपल्यामध्ये लग्न जमलं की ओटी भरायची साडी असते. तर मावशीची साडी कशी वाटली तुला सिमरन?
एकदम भारी आहे.
तर तिला छान वाटली आहे, बांधणी आहे. आणि गाईस ती तशा तर साड्या दररोजच काढते, तिच्या हातातून किती विकल्या जातात, दुकानामध्येच आहे ती साडीच्या.
दूध आणेपर्यंत बसते खाली, लय पाय दुखले माझे.
हा, बस बस बस.
साडीच्या दुकानामध्ये तिला सगळं माहिती, साड्या कुठली
आणि
हे दाखव शिवानी.
चांगली.
ही आहे शिवानी, गोरी आहे, भारी आहे, एकदम सिंगल पतली आहे माझ्यासारखी, त्याच्यामुळे शिवानीला हा कलर चॉईस केलाय.
दोन घेतले शिवानीला.
आणि शिवानीला दोन का सिमरनला दोन?
शिवानी.
शिवानीला दोन.
शिवानीला दोन.
का बरं, ज्याचं लग्न आहे त्याला एक आणि ज्याचं अनमॅरिड म्हणजे लग्न नाही जमलं त्याला दोन.
हा, मग त्याला दोन का दिल्यात माहितीये का?
ते खुश केलंय.
नाही गाईस याच्यासाठी आहे का सिमरनला शिवानी.
खुश केलंय त्याला. ही बघा शिवानी, हे ब्लॅक कलर, ब्लॅक कलर शिवानीला खूप छान वाटेल, कारण की गोरी आहे आणि खूप सुंदर आहे.
तिला खूप भारी दिसेल त्याच्यामुळे.
आणि हा कलर पण शिवानीसाठी आहे. मग असा का भेदभाव केलास?
आणि गाईस आता शिवानी शिवानीला दोन का घेतल्यात गाईस?
जी नवरी होणार तिला एक.
तर शिवानी माझी आता बिना लग्नाची आहे. आता सिमरनला किती साड्या येतील,
बरे माझे.
हो.
हा, ए, ए, ही राहून गेली.
सगळ्या बहिणी घेतील, सगळ्या बहिणी पण घेतील ना शिवा सिमरनला.
ही करिश्माला ग्रीन कलर आहे.
आणि माझ्या शिवानीचं कोणाला ध्यान नाही राहणार, म्हणून दोन घेतल्या.
खरंय.
करिश्माची छान आहे.
ते मावशीला काळजी
करिश्माचा पण ग्रीन
हा
होते लग्नाच्या पहिलीच.
कलर.
दोन घेतल्या तिला. पाहुणे बिवणे आता लग्नात आले तर तिला पण बघतीलच ना, मग
आणि
हो.
ती त्यासाठी शिवानी पण माझी साडी घालेल. घालती का नाही काय म्हणलं, तिला मस्का
नाही घालेल
घालेल घालेल, आवडेल.
मारायला लागतात
घालेल.
ब्लाऊज शिवाय टाकायला लागतो.
घालायसाठी. हम्म.
छान वाटेल तिला, छान वाटेल तिला.
हम्म.
ब्लॅक कलर पण छान आहे, ग्रीन पण छान आहे, रेड पण छान आहे.
दोन्ही सुंदर साड्या आहेत.
जी होणारी नवरी तिला तर साड्या साड्या आता येणार आहे.
आणि सिमरनला मी ही घेतली, माझ्या मनाने घेतली, पण माझी सिमरन खरोखर फार स्वाभिमानी आहे. म्हणते मावशी हीच लय छान आहे.
मला बोलतो खाली बसली.
काय माहिती तिला ह्या दोन पटल्या का काय, होय.
नाही, याच्यातला आवडला का कलर
पण म्हणते मला छान आहे.
आवडली तिला ती.
हा
तुला? रेड कलर कसा म्हणजे एकदम भारी आहे कलर.
नाही नाही लग्न जमलं ना तर मग
दिसून येतो.
लग्न जमला तर लाल कलर दिला, या बिना लग्नाची तिला हे दोन कलर.
पाहिजे.
आणि शिवानी पहिलेच मॅरिड आहे, शिमर करिश्मा सॉरी करिश्मा मॅरिड आहे, त्यासाठी ग्रीन कलर.
आणि हा आहे करिश्मा.
हा तर मावशीला येत नाहीत लवकर लवकर फोन.
तुला पण आवडलं ना? छान आहे ग्रीन कलर पण.
तर तिला ग्रीन कलर संक्रांतीच्या महिन्यातला दिलाय. तर गाईस तुम्ही आम्हाला सगळ्यांना लाईक करत जा,
शेअर
शेअर करा,
शेअर करत जा,
करत जा, कमेंट
कमेंट करा,
कमेंट करत जा, सबस्क्राईब करायला
करत जा, सबस्क्राईब करत जा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
विसरू नका. काहीच वाढत नाही त्याचं, जरा लवकर लवकर वाढवायची कोशिश करा.
जय भीम.
हाईट बोलली का लाईक बोलली?
हाईट बोलली का लाईक बोलली?
लाईक लाईक
लाईक बोलली.
लाईक बोलली, लाईक.
बोलली, लाईक बोलली गाईस.
लाईक करा आणि सगळेजण बघा, शेअर करा सगळ्यांना, नातेवाईकांना.
आता कोणीतरी जाऊन दूध घेऊन या चहा ठेवायला.
हा
बाय.
Bye bye.